अथणी तालुक्यातील खिळेगाव आजूर येथील ग्रामपंचायततर्फे वॉर्ड सभेचं आयोजन. खिळेगाव आजूर ग्रामपंचायततर्फे सोमवार दिनांक 12 रोजी गावातील प्रत्येक वॉर्डामध्ये सभेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी या सभेसाठी अभिवृद्धी अधिकारी परशुराम भूतगुनकी हे उपस्थित होते. तर एकूण 5 वॉर्ड असलेले या ग्रामपंचायतीतर्फे प्रत्येक वॉर्डात अनेक विषयांवरती चर्चा करण्यात आली. तर वॉर्ड क्रमांक 4च्या सदस्या सविता स्वप्नील बनसोडे यांनी अजूर गावातील सार्वजनिक स्मशानभूमी तसेच मुस्लिम व दलित समाजातील ही स्मशानभूमी मंजूर व्हावी व लवकरात लवकर कामास सुरुवात व्हावी अशी मागणी अभिवृद्धी अधिकारी परशुराम भूतगुनकी यांच्याकडे केली आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामुदायिक भवन येथे लायब्ररी चालू करावी अशी मागणीही यावेळी ग्रामपंचायत सदस्य सविता बनसोडे यांनी केली. तर उद्योग खात्यातील ग्रामस्थांचा राहिलेला पगारही लवकरात लवकर पास करून देण्यात यावा व गावामध्ये सार्वजनिक शौचालयही मंजूर करण्यात यावं अशी अनेक कामे याविषयी चर्चा करण्यात आली. तर सर्व कामे मंजूर करण्यात येतील असं आश्वासन अभिवृद्धी अधिकारी परशुराम भूतगुनकी यांनी सदस्या सविता स्वप्नील बनसोडे यांना दिले. यावेळी उपस्थित भारत पाटील, चंद्रकांत पाटील, संजय बनसोडे, पूजा बनसोडे, मीराबाई कांबळे, रुपाली बनसोडे, गंगूबाई कोळी, कस्तुरबाई बनसोडे व मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. हिरकणी न्यूजकरिता कर्नाटक राज्य CO editor Swapnil Shidgonda Bansode, अजूरहून.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.